याची बायको याच्या संघटनेत राहू शकत नाही, ही काय अवस्था आहे. आणि तुम्हीच त्या राजसाहेब आणि उद्धव साहेबांवर बोलत असाल तर काय दुर्दैवाची गोष्ट आहे.
लोकसभा निवडणुकीत पराभवाचा धक्का बसल्यानंतर काही काळ शांत असलेल्या भाजपच्या माजी खासदार नवनीत राणा पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आले आहेत. यावेळी कारण ठरलं ते म्हणजे त्यांनी घेतलेलं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्यावरचं तिखट भाष्य.
दोन भाऊ आहे या महाराष्ट्रामध्ये जे स्वार्थासाठी जेव्हा बाळासाहेब ठाकरेजींचं निधन झालं ते शांत झाले. त्यावेळी त्यांना हे वाटलं नाही की आमचे वडिलांचे विचार होते म्हणून आम्ही दोघे भाऊनी एकत्रित आलो पाहिजे. तेव्हा तोंड ना पाहणारे आज सत्याची एवढी लालच लागली त्यांना की एकमेकाचे गळे लागत आहे.
मात्र त्यांच्या या वक्तव्यावर शिवसेना ठाकरे गट संतापलाय. अयोध्या पोळ यांनी थेट शिवसेना स्टाईलमध्ये राणा दाम्पत्यावर घणाघात केलाय. जशास तसं प्रत्युत्तर देत त्यांनी नवनीत आणि रवी राणांना चांगलंच सुनावलं.
जय महाराष्ट्र. मार्केटमधून गायब झालेलं स्टंटबाज दाम्पत्य कालपासून ठाकरे भावांवरती बोलून तोंडसुख घेत आहे. मला काहीच बोलायचं नाही त्यांच्यावरती. मला फक्त इतकंच म्हणायचं आहे की ठाकरे बंधू कशासाठी एकत्र आले हा तुमच्या बुद्धीच्या फार पलीकडचा विषय आहे, तुम्ही त्यावरती बोलू नका. मला एकच सांगायचं आहे तुम्हाला आणि अख्ख्या महाराष्ट्राला, जो पुरुष रोज आपल्या बाईसोबत बेडरूम शेअर करतो त्या बाईला सत्तेसाठी दुसऱ्या पक्षामध्ये पाठवतो. त्यामुळे सत्ता वगैरे अशा गोष्टीत निदान तुम्ही तरी बोलू नका. कसं आहे ना, आम्हाला खूप बोलता येतं, परंतु आमच्या आई वडिलांचे आणि आमच्या पक्षप्रमुखांचे संस्कार आड येतात. पुन्हा ठाकरे बंधूंवरती बोलत असताना विचार करून बोला, अन्यथा तुम्हाला तुमच्याच भाषेमध्ये उत्तर मिळतील.
यावरच थांबत नाहीत तर प्रहार संघटनेचे नेते Bacchu Kadu यांनी देखील राणा दाम्पत्यावर आसूड ओढला. त्यांनी उपरोधिक भाषेत म्हटलं, नवरा युवा स्वाभिमान संघटनेचा आणि बायको भाजपत. जो आपल्या बायकोलाच आपल्या पक्षात ठेवू शकत नाही त्यानं अकलेचे तारे तोडू नयेत. या एका वाक्यानंच राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे.
तुम्ही भाजपामध्ये एक बायको भाजपामध्ये, नवरा स्वाभिमानमध्ये, म्हणजे तुम्ही काय आहे, तुमची काय अवस्था आहे. तुम्हीच गटार गंगात उभे आहे आणि तुम्हीच त्या राजसाहेब आणि उद्धव साहेबांवर बोलत असाल तर काय दुर्दैवाची गोष्ट आहे ही. पहिले आपण पाहू ना, तुम्ही तुमचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे का भाजप बायकोमध्ये, भाजप बायकोमध्ये आहे, आपलं भाजप बायको भाजपमध्ये आहे आणि राणा स्वाभिमान संघटना आहे. कुठला स्वाभिमान, याला कुठला स्वाभिमान म्हणताय?
ना मान ना अपमान ना स्वाभिमान. खूप म्हणजे एवढं नौटंकी जोडपं तर देशात पाहायला भेटणार नाही. असं कुठं आहे का हो, बायको भाजपात अन हा संघटनेत, याची बायको याच्या संघटनेत राहू शकत नाही आणि एवढी नाचक्की यांच्यावर येतं तर याच्यासारखं काय अधिक.
नवनीत राणांच्या या वक्तव्यामुळं पुन्हा एकदा विदर्भातील राजकीय वातावरण तापलं असून ठाकरे गट, प्रहार आणि भाजप समर्थकांमध्ये जोरदार शीतयुद्ध पेटलंय. Bureau report, Maharashtra news 24.